नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, HUDCO म्हणजे Housing and Urban Development Corporation Limited या कंपनीला घेऊन एक जबरदस्त अपडेट आली आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीच अपडेट बघणार आहोत. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा जाणून घेणार आहोत. तर चला, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओचं हेडिंग इथे वाचू शकता, HUDCO to provide rupees eleven thousand three hundred crore for housing and infra in Nagpur, sign M O U with N M R D A. तर चला, या अपडेटला डिटेलमध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो, HUDCO म्हणजे Housing and Urban Development Corporation लिमिटेडने एम ओ यू म्हणजे मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग साईन केला आहे. कोणासोबत? Nagpur Metropolitan Region Development Authority, Maharashtra in Mumbai सोबत. आणि मित्रांनो, या एम ओ यूचा उद्देश आहे नागपूर मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये land acquisition, housing and infrastructure डेव्हलपमेंटसाठी support करणे या एम ओ यूचा उद्देश आहे. तसेच मित्रांनो, या एम ओ यूच्या अंडर म्हणजे ॲग्रीमेंटच्या अंडर HUDCO अकरा हजार तीनशे कोटी रुपयांचा फंड प्रोव्हाइड करेल पाच वर्षासाठी. आणि मित्रांनो, हा फंड की डेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी यूज केला जाईल. आणि मित्रांनो, एवढंच नाही तर HUDCO प्रोव्हाइड करेल कन्सल्टन्सी सर्व्हिसेस आणि कॅपॅसिटी बिल्डिंग इनिशिएटिव्स. कशासाठी? एन एम आर डी एच्या इमर्जिंग नीड्सला पूर्ण करण्यासाठी. आणि मित्रांनो, ही अपडेट काही दिवसांआधीची आहे. तर मित्रांनो, हुडकोने पहिले गायडन्स दिला होता फायनान्शियल इयर दोन हजार सव्वीससाठी वन पॉईंट फाईव्ह लॅक कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या कंपनीला आता अशी अपेक्षा आहे की हा जो वन पॉईंट फाईव्ह लॅक कोटी रुपयाचा लोन बुक आहे, हा अचीव होईल financial year two thousand twenty सिक्सच्या quarter थ्रीमध्येच. म्हणजे मित्रांनो, HUDCO या कंपनीचा बिझनेस अपेक्षापेक्षाही जास्तीने वाढत आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्याला इथे समजत आहे की HUDCO या कंपनीचा बिझनेस अपेक्षापेक्षाही जबरदस्त वाढत आहे. आणि मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की share market is all about business. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण बघितले की सरकारी कंपनी हुडकोने एम ओ you sine केला आहे आणि तो कशासाठी केला आहे हे पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले आहे. तसेच हे पण बघितले की कंपनीचा बिझनेस अपेक्षापेक्षाही जास्तीने ग्रो करत आहे. तर चला, आता आपण या कंपनीची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेऊया. तर मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार Housing and Urban Development Corporation Limited या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे seventy five percent, F I एसचे होल्डिंग आहे one point nine six percent, D I एसचे होल्डिंग आहे ten point two six percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे twelve point seven eight percent. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार हुडको या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे सेवन्टी फाईव्ह पर्सेंट. आणि मित्रांनो, या कंपनीच्या प्रमोटर्सने आपला एकही शेअर प्लेज म्हणजे गिरवी म्हणजे गहाण ठेवलेला नाही. म्हणूनच येथे प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज आहे झिरो पर्सेंट. तसेच मित्रांनो, जर आपण Housing and Urban Development Corporation Limited या कंपनीचा financial year two thousand twenty सिक्सच्या quarter वनचा consolidated number बघितले तर या कंपनीचा रेव्हेन्यू इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांनी दोन हजार नऊशे सदोतीस कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील वाढला आहे दोन हजार आठशे पंचेचाळीस कोटी रुपयांनी दोन हजार नऊशे सदोतीस कोटी रुपये. तसेच मित्रांनो, जर आपण या कंपनीचा नेट प्रॉफिट बघितला तर तो इयर ऑन इयर बेसिसवर वाढला आहे पाचशे अठ्ठावन्न कोटी रुपयांनी सहाशे तीस कोटी रुपये, परंतु क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कमी झाला आहे सातशे अठ्ठावीस कोटी रुपयांनी सहाशे तीस कोटी रुपये. तसेच मित्रांनो, जर आपण या कंपनीचा पूर्ण फायनान्शियल इयरचा परफॉर्मन्स बघितला तर या कंपनीचा रेव्हेन्यू लगातार वाढत आहे. फायनान्शियल इयर दोन हजार तेवीसमध्ये होता सात हजार ब्याऐंशी कोटी रुपये, नंतर फायनान्शियल इयर दोन हजार चोवीसमध्ये होता सात हजार आठशे एकतीस कोटी रुपये आणि या कंपनीचा रेव्हेन्यू फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसमध्ये आहे दहा हजार तीनशे पंचेचाळीस कोटी रुपये. तसेच मित्रांनो, कंपनीचा नेट प्रॉफिटसुद्धा दर फायनान्शियल इयरला वाढत आहे. फायनान्शियल इयर दोन हजार तेवीसमध्ये कंपनीचा नेट प्रॉफिट होता एक हजार सातशे एक कोटी रुपये. फायनान्शियल इयर दोन हजार चोवीसमध्ये होता दोन हजार एकशे सतरा कोटी रुपये आणि या कंपनीचा नेट प्रॉफिट फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीसमध्ये आला आहे दोन हजार सातशे नऊ कोटी रुपये. चला मित्रांनो, आता आपण Housing and Urban Development Corporation Limited या कंपनीची कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट बघूया. तर मित्रांनो, या कंपनीचा रिझर्व अँड सरप्लस लगातार वाढत आहे. तेरा हजार चारशे एकेचाळीस कोटी रुपयांनी चौदा हजार सहाशे दहा कोटी रुपये आणि करंटली आहे पंधरा हजार नऊशे सहासष्ट कोटी रुपये. तसेच मित्रांनो, कंपनीची लाँग टर्म बोरोईंग पहिले होती अठ्ठेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव कोटी रुपये, नंतर बेचाळीस हजार एकशे छेचाळीस कोटी रुपये आणि करंटली कंपनीची लाँग टर्म बोरोईंग आहे झिरो कोटी. आणि मित्रांनो, जर आपण कंपनीची शॉर्ट टर्म बोरोईंग बघितली तर ते पहिले होती चौदा हजार सातशे अकरा कोटी रुपये, नंतर होती एकतीस हजार आठशे एकोणपन्नास कोटी रुपये आणि करंटली डेटानुसार कंपनीची शॉर्ट टर्म बोरोईंग आहे एक लाख सात हजार दोनशे शहाण्णव कोटी रुपयांची. तसेच मित्रांनो, जर आपण या कंपनीचा कॅश अँड कॅश इक्विव्हॅलंट्स बघितला तर तो पहिले होता अडुसष्ट कोटी रुपये, नंतर तीनशे सत्याऐंशी कोटी रुपये आणि करंटली आहे जवळपास पासष्ट कोटी रुपये. आणि जर आपण या कंपनीचा कॉन्टिंजंट लायबिलिटीज बघितली तर ते सहाशे कोटी रुपयांपेक्षाही जास्त आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की हुडकोने एक एम ओ you sine केला आहे आणि तो एम ओ यू कशासाठी साईन केला गेलेला आहे हे पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तसेच मित्रांनो, हे पण बघितले की हुडकोचा बिझनेस अपेक्षापेक्षाही जास्तीने जबरदस्त ग्रो होत आहे आणि शेवटी आपण हुडकोची थोडी बेसिक इन्फॉर्मेशन जाणून घेतली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉकला बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.